पाडळसरे धरण संघर्ष समितीच्या साखळी उपोषणाला सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांची भेट. अमळनेर तालुका सतत अवर्षण प्रवण तालुका असल्याने खास बाब म्हणून जलसंपदा मंत्री यांनी विशेष निधी द्यावा अशी केली मागणी. मंत्रीपद किती वेळ होते त्यापेक्षा त्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात काय करून गेला याला जास्त महत्त्व असते, असे म्हणत नामदार पाटील यांनी गिरीश महाजन यांच्यावर प्रत्यक्ष टीका केली. यावेळी संघर्ष समितीचे पदाधिकारी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, धरणगावचे मोती पाटील, नगरसेवक संजय पाटील, नितीन निळे यांच्यासह उपस्थित होते. 8 मार्च नंतर आचारसंहिता लागू शकते असेही नामदार पाटील यांनी यावेळी सूतोवाच केले.
साहेबराव दादांच्या काळामध्ये 200 कोटी रुपये त्यावेळेस आणण्याचा प्रयत्न झाला. अमळनेरला जेवढी गरज या धरणाची आहे तेवढीच गरज धरणगावला सुद्धा आहे. त्यामुळे तुमचं दुःख हेच माझं दुःख आहे. पण दरवर्षी DSR वाढत असतो, 10% DSR वाढत असल्यामुळं आज जरी हे धरण 2700 दिसत असलं तर पुढच्या वर्षी 270 कोटी त्यावर वाढणार आहे. की दरवर्षी 200-200 कोटी जरी या धरणाला मिळाले असते तर आज नाही म्हटलं तरी 40, 42, 45% पाऊस पाण्याचा साठा या ठिकाणी राहिला असता. मी साहेबराव दादांबरोबर 16 साली या ठिकाणी या धरणाला सुद्धा भेट दिली होती. याच्यावर एकच पर्याय मला आवडतो, तो म्हणजे DPAP जो पर्याय आहे की तालुका हा अवर्षण प्रवर्गामध्ये हा तालुका असल्यामुळे खास बाब म्हणून माननीय जलसंपदा मंत्री या जिल्ह्याचे आहे, ॲज ए राज्यमंत्री म्हणून या जिल्ह्यातला मी आहे आणि 2 नंबरचे जे मंत्री या महाराष्ट्रात मानले जातात चंद्रकांत दादा पाटील, ते आपल्या जिल्ह्याचे योगायोगाने पालकमंत्री आहे. आता सगळ्या मिळून जर मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी या सांगण्याचा प्रयत्न झाला किंवा सगळ्यांनी ताकद लावली तर मी सर्व पक्षीय लोकांना सांगेल की जलसंपदा मंत्र्यांना सुद्धा मी विनंती केली की आपण सुद्धा त्या उपोषणकर्त्या लोकांना भेटावं आणि याच्यावर तोडगा काढायचा असेल तर तो 8 तारखेच्या आतच तोडगा काढता येईल. याचं कारण 8 तारखेनंतर पुन्हा आपल्याला माहिती आहे की योगायोगाने आचारसंहिता लागू शकते. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यांना जलसंपदा मंत्र्याकडनं अपेक्षा होत्या, आहेत आणि असणारच. त्याचप्रमाणे साहजिक आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा की आमच्या जिल्ह्याचा जलसंपदा मंत्री आहे, तर साहजिक माणसाला अपेक्षा जास्त असणारच की तो आमच्या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये जास्त पैसे देईल. तर किंमत तापी प्रकल्पाला आम्हाला पैसे देऊन टाका आणि दुसरं काही करायचं असेल तर आमचा पद्मालय फक्त 100 कोटी करता अडलाय, पद्मालयाला पैसे देऊन टाका. आणि नारपारकडे लक्ष देता येत असेल तर नारपारकडे लक्ष दे. या तीन गोष्टी जर आपण आयुष्यामध्ये केल्या, मंत्री किती वर्ष राहिला त्यापेक्षा मंत्री किती पिरियडमध्ये काय करून गेला याला महत्व असतं.